नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही प्रभागातील निवडणुका ह्या स्थगित करण्यात आल्या होत्या आणि त्याच निवडणुका आज आपण बघत आहात की 20 डिसेंबर रोजी ज्या आहेत होताना आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्येच प्रभाग क्रमांक 4 ते 5 प्रभाग क्रमांक जे आहेत त्यांच्या निवडणुका ह्या स्थगित करून आज होणार आहेत. मात्र आपण जर बघत असाल तर निवडणुकीला जे आहे यंदाच्या वेळेस 2 डिसेंबरपेक्षा प्रतिसाद कसा मिळतो आहे हे बघणं जे आहे आता गरजेचं ठरणार आहे. त्याचमध्ये पोलीस प्रशासन जे आहे, मतदार राजा असू द्या, त्याचबरोबर जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना शांततेचा इशारा देताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. कारण निवडणूक प्रक्रिया जी आहे ती शांततेमध्ये पार पडली पाहिजे. याचमुळे बदलापूर पूर्व परिसरामधील जल त्याचबरोबर संपूर्ण पोलीस प्रशासन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी सज्ज झालेले बघायला मिळत आहेत आणि शांततेमध्ये ही निवडणूक प्रक्रिया जी आहे पार पडावी यासाठी त्यांचे प्रयत्न आपल्याला बघू शकता. तरी सुद्धा आपण बघितलं की 2 डिसेंबर रोजी अनेक ज्या काही EVM machine होत्या त्या आपल्याला 100-200 वोटिंग झाले की बंद पडताना बघायला मिळत होत्या. मात्र आता यंदाच्या वेळेस काय होतं आहे हे बघणं जे आहे गरजेचं ठरणार आहे आणि त्याचमुळे या EVM मशीनवर सुद्धा व्यवस्थितपणे लक्ष केंद्रित करावं अशा मागण्या ज्या आहेत उमेदवारांकडनं येत आहेत. पोलीस प्रशासन जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना शांततेचा इशारा देताना देत आहेत. शिवसेना असू द्या, भाजपा असू द्या किंवा अनेक पक्ष असू द्या, नेमकं यंदाच्या वेळेस कोणाची सत्ता येणार हे बघणं जे आहे गरजेचं ठरणार आहे. आपल्यासोबत रोहन पाटील असणार आहेत. दादा, काय बोलाल, आपल्या प्रभागातील तर निवडणुका झालेल्या आहेत, मात्र प्रभाग क्रमांक ब जो आहे त्याच्या निवडणुका अजूनही प्रलंबित होत्या, आज त्या होत आहेत, काय बोलाल?
भरपूर असा शिवसेनेला प्रतिसाद हा 2 तारखेला देखील भेटला होता आणि आज 20 तारखेला देखील तेवढाच प्रतिसाद आम्हाला मिळतोय. तुम्ही बघू शकता, आता 5 वॉर्डांच्या निवडणुका होत्या, पाचीच्या पाची शिवसेनेचे उमेदवार भरघोस मताने इथे निवडून येणार आहेत. आणि आमच्या अंजलीताई ज्या सातत्याने 25 वर्षापासून काम करतायत, ते आता शिवसेनेतनं उमेदवारी त्यांनी शिवसेनेचे जे उमेदवार आहेत अधिकृत, तर शिवसेनेच्या जे जे आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्या पूर्ण ताकदीने उतरून सगळ्या मतदारांना बाहेर काढतायत आणि त्यांना मतदानाला घेऊन इकडे बूथवरती येत आहेत आणि मतदान करून घेत आहेत. एवढं सांगतोय की आम्हाला आमची नक्कीच विजयाची खात्री आहे. उद्या तुम्हाला सगळ्यांना याचा रिझल्ट दिसणारच आहे. नक्कीच आमच्या अंजलीताई या गेल्या निवडणुकीमध्ये 1600च्या लीडने निवडून आल्या होत्या. यावेळेस नक्कीच 1600च्या 2000च्या जास्त लीडने ते निवडून येतील ही आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि आम्हाला खात्री सुद्धा आहे.
काय विश्वास वाटतो उद्या? कशी कशी?
विश्वास तर 100% आहेच ना. आमचे कार्यकर्त्यांचा प्रतिसाद तुम्ही बघा, हजारोच्या संख्येने लोक येत आहेत. सकाळपासून आम्हाला स्वतःहून कॉल करतायत, दादा आम्ही मतदानाला येतोय. स्वतःहून ते त्यांना स्वतःहून यायची इच्छा आहे. आणि यावेळेस आम्ही बोलू शकतो आमची सगळी टीम घरोघरी जाऊन मतदारांना बाहेर काढते आणि नक्कीच याचा तुम्हाला उद्या येत्या निकालामध्ये या सगळ्यांचं तुम्हाला पूर्ण चित्र क्लिअर होणार आहे की उद्या आमची अंजलीताई किती मतांनी निवडून येणार त्या.
तर 2 डिसेंबर रोजी आपण बघितलं की अनेक ईव्हीएम मशीनी ज्या आहेत त्या 200-300 वोटिंग झाल्या की बंद पडत होत्या, तर यंदाच्या वेळेस सुद्धा आता सुद्धा तो तसंच आहे की नेमकं काय?
हो, एक मशीन मगाशी बंद पडली होती, काहीतरी टेक्निकल अडचण असेल त्यामुळे ती मशीन बंद पडली होती. पण नक्कीच त्या टेक्निकल अडचणीमुळे थोडासा हे होतोय, प्रॉब्लेम होतोय, कारण का लोकांना ऑफिसला जायचं असतं. आज सॅटर्डे, भरपूर लोकांना सुट्टी नाहीये, पण लोक सुट्टी काढून वेळ काढून आलेले आहेत, त्यांना ऑफिसला जायला लेट होतं. अर्धा अर्धा एक एक तास त्यांना लाईनीला थांबावं लागतं. थोडंसं त्याचा टेक्निकल गोष्टींना आता आपण काही करू शकत नाही, पण लोक पण समजून घेत आहेत आणि थांबून जोपर्यंत टेक्निकल गोष्टी सॉल्व्ह नाही तोपर्यंत थांबून ते मतदान पूर्ण करूनच जात आहेत.
काय वाटतं किती टक्के मतदान होण्याची शक्यता वाटते?
मतदानाचं टक्केवारी मला यावेळेस थोडंसं कमी वाटतंय, कारण का मागच्या वेळेस माझ्या अंदाजे 47% झालेलं, यावेळेस पण 45 ते 44% होण्याची शक्यता आहे.
आपण जर बघत असाल तर शिवसेनेच्या नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार अंजलीताई गीते यांना समर्थन म्हणून आपण बघत आहात की रोहन पाटील, सुदाम घुगे त्यासह अनेक शिवसैनिक जे आहेत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ द्या. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह.